श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री महाराज एकदा गदगला गेले. तेथे 2 दिवस मुक्काम झाला. तेथे तिकडचे राहणारे एक गृहस्थ होते. त्यांना पूर्वी सरकारी नोकरी होती. तिचा राजीनामा देऊन ते गोंदवल्यास श्री महाराजांजवळ येऊन राहिले होते. ते गृहस्थाश्रमी असून 1-2 मुले होती. ते सुरुवातीला फार उत्तम रीतीने राहिले. त्यांना कर्नाटकातील लोकही मानू लागले होते. पण पुढे आपली स्वतःची खरी परीक्षा नसल्यामुळे ते असावधपणे व्यवहारात वागू लागले व त्यांचेबद्दल लोकमत एकदम बदलले. ते गोंदवल्याहून गेल्यानंतर 10-12 वर्षे तिकडे आले नाहीत. ते श्री महाराजांचे मंडळीसुद्धा भेटत नसत. एकदा श्री भीमरावांकडे श्रींचे दर्शनास फारच गर्दी होती. त्यात त्या गृहस्थांकडून श्रींना निरोप आला की आपणास एकांतात भेटावयाचे आहे, केव्हा येऊ? त्यावर श्रींनी ते आले असल्यास आत्ताच यावे म्हणून सांगून पाठवले व खोलीतील सर्वांना बाहेर जाण्यास सांगितले. ते नंतर श्री महाराजांना भेटले. त्यांना अत्यंत दुःख झाले व म्हणाले की मी अपराधी आहे, जगात तोंड दाखवता येत नाही, आपण क्षमा करावी. त्यावर श्री अत्यंत प्रेमळपणाने म्हणाले, सर्व जग जरी उलटे गेले तरी मी तुमचे बाजूचा आहे, पण तुम्ही एक करावे, माझे पायावर हात मारून शपथ घ्यावी की पुन्हा असा वागणार नाही व शक्यतोवर मौन धरून नामस्मरणात असावे. त्यांनी ते कबूल केले व आपले गावाला आल्यावर मौन धरून स्मरणात राहू लागले आणि श्री महाराजांना शपथ दिल्याप्रमाणे नामस्मरणात रंगून गेले. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.